कामाची आपण पाहणी केली आहे. धाराशिव जिल्ह्याला नेमकं कधी पाणी मिळणार आहे?
आता जवळजवळ साधारण या योजनेचं 90% काम पूर्ण झालं आहे, काही किरकोळ कामं राहिलेली आहेत.
हाल हाल थोडं माग या की.
भैया, तुम्ही पत्रकार आहे.
आमचा प्रयत्न आहे की काही भागांमध्ये लगेच आपण पाणी देणार आहोत.
हो. विश्व 24 न्यूज. विश्व 24 न्यूज.
जो कालावधी काही भागांमध्ये साधारण 2-2.5 वर्षाचा म्हटलेला आहे.
थोडं थांबावं.
माझा आमचा प्रयत्न आहे आणि माननीय नानासाहेबांचा त्याचा आग्रह आहे की लवकरात लवकर ते पूर्ण व्हावं. तर मी आता म्हणून मी प्रत्यक्ष यासाठी आलो दौऱ्यावर, त्याचा आढावा घेतो आहे की आपल्याला ही योजना किती वेगानं पूर्ण करता येईल. कारण ते 7 TMC पाणी आपण पहिल्या टप्प्यात देतो आहे, तर एकूण आता 23 TMC पाणी आपल्याला आणायचं आहे. त्यामुळे त्या गतीने काम झालं करावं लागेल, ज्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील जे काही चारी पाचही भाग विभाग आहेत त्यामध्ये आपल्याला जे काही कमिटेड वॉटर आहे साधारण 26,000 हेक्टरपर्यंत आपण ते पाणी द्यायचं आपण निश्चित केलेलं आहे.
अ,
सर, वेळ का लागतो नेमका सर या संपूर्ण का म्हणजे कामासाठी?
नाही, मधल्या काळामध्ये निधीच्या अडचणी आहेत, कारण शेवटी राज्यभरामध्ये सगळ्याच महामंडळामध्ये कामं सुरू आहेत. परंतु जर आपण कामाचा आढावा घेतला तर मला वाटतं इतकं अप्रतिम काम झालेलं आहे जे कधी काळी मला असं वाटतं की अशक्य वाटलं असतं लोकांना. मान्य देवेंद्रजींच्या काळामध्ये त्याला जो गती मिळाली त्यामुळे किमान हा प्रकल्प आता दृष्टिक्षेपात आलेला आहे, त्याचा फायदा या भागातील शेतकऱ्यांना लवकर मिळाला आहे.
सर, काँग्रेसमध्ये आपण बरेच दिवस काम केले. राहुल गांधींनी जो निवडणूक आयोगाच्या विरोधात आवाज उठवला होता, त्या विरोधात निवडणूक आयोगाने राहुल गांधींना नोटीस पाठवली आणि 10 दिवसाची मुदत दिली उत्तर देण्यासाठी.
बोला, तुमचा आहे का मोबाईल?
नाही, राहुल गांधींचं काय आहे की शेवटी आता कुठलंही त्यांना जे वैफल्य आलेलं आहे
थोडा सागर हात माग.
थोडंसं घ्या मागं, थोडं दोघं.
कोणत्याच आघाडीवर त्यांना मान्यता नाही आहे, त्यांना यश मिळत नाही.
बस का?
म्हणून मधल्या काळात आपण पाहिलं असेल की विदेशात जाऊन देशावर टीका करण्याचं त्यांनी ठरवलं, कारण देशातली कोणी त्याची दखल घेत नव्हती. देशाची बदनामी जेवढी करता येईल तेवढी त्यांनी केलेली आहे. तर आता परदेशात आता पुन्हा लोक परदेशात जाऊन आता दखल घेत नाही, आता देशात येऊन आता त्याची टीका करायला लागलेली आहे.
आपा हात हात
शेवटी निवडणूक प्रक्रिया ही निवडणूक प्रक्रिया आक्षेप घेणं म्हणजे मतदाराचा अवमान करण्याचं अवमान ते करताय, त्यांनी उलट मतदाराची माफी मागितली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
सर, आपण निवडणूक प्रक्रियेबद्दल बोलतो.
पण हे
आपणही काही काळ आक्षेप त्याच्यावरती नोंदवले होते, आपल्या मतदारसंघात मतदान चुकीत झाले सुजय विखे यांच्या संदर्भात. त्या आक्षेप दूर झालाय का त्या ह्याच्यातला?
नाही, त्याच्यामध्ये त्या ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने जो खुलासा केला आहे किंवा माहिती पाठवली आहे त्याच्यामध्ये कुठलाही आता आक्षेप आमचा राहिलेला नाही.
हाल वळू नका.
त्यामुळे अतिशय निरपक्षपणे त्या निवडणुका झालेल्या आहेत.
आलंच आहे का? ठीक आहे, राहू दे, राहू दे. तो ओढू नका.
असं आहे की लोकसभेला खोट्या प्रचारावर आधारित काही यश मिळालं, मग आता तुम्हाला आंध्रमध्ये यश मिळालं, तुम्हाला कर्नाटकात यश मिळालं, लोकसभेला 100च्या जागा मला वाटतं 100पर्यंत काँग्रेस पोहोचली, जी दोन निवडणूक 40पर्यंत कधी गाठली नव्हती. मग आता काय त्यांनी काही निवडणूक आयोगाच्या बरोबरीनं हातमिळवणी करून काही त्यांनी हे घोटाळे केले का? पण ज्यावेळेस स्वतःला यश मिळतं तेव्हा घोटाळा नसतो. विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर संपूर्ण जगामध्ये आज त्यांच्या बद्दल ते शिक्कामोर्तब झालेला आहे विश्वनेता म्हणून. त्यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा देश पुढे चालतोय, आजही अमेरिकेच्या एवढ्या टॅरिफ वॉरमध्ये आज अतिशय भक्कमपणे आणि आत्मनिर्भरतेनं देश या सगळ्या परिस्थितीला सामोरे जातोय, केवळ आणि केवळ फक्त आदरणीय मोदीजींच्यामुळे आहे. आणि त्यामुळे मला वाटतं काहीतरी कारणं सांगून लोकांचं ह्या मिळणाऱ्या यशाबद्दलचं विचलित करणं हा तर राहुल गांधीची फॅशन झालेली आहे.
सर, राहुल गांधीच नाही तर शरद पवार जे असतील किंवा अनेक ज्येष्ठ नेते याच्यामध्ये आंदोलनात सहभागी आहेत. ही आंदोलन करण्याची ज्येष्ठ नेत्यांना वेळ येते.
असे ज्येष्ठ नेत्यांची ज्येष्ठता त्यांनी सोडून दिलेली आहे. पहिला मुद्दा. स्वतः एक मला वाटतं मी काय म्हणेल की ज्येष्ठता वयाने येत नाही. निवडणुकीच्या मध्ये ज्या मालप्रॅक्टिसेस करण्याचे जे आरोप शरद पवार करतायत, मला वाटतं ज्यावेळी मतपेट्यांचं काम राज्यामध्ये होत होतं, किती मोठ्या प्रमाणात धांदली पवारांनी केली स्वतः, किती मतदारसंघातली निवडणूक त्यांनी या पद्धतीने फिरवली. जर मला तुम्ही माहिती विचारली स्वतः तर मी सांगेल, त्यांना दिल्लीत दोन लोक भेटले होते, मलाही लोक भेटले काही. की पवारांनी आमची 91ची निवडणूक आमच्या वडिलांची झाली 1 कोटीची, कशा पद्धतीने मतपेट्यांमध्ये धांदली त्यांनी घडून आणली, त्यासाठी कुठं कुठं मतपेट्या ह्या तयार होतात.
थांबा कोण बोलायला? ए अरे गप्प बसा की. रिपोर्टर बी म्हणताय मागं बोलतोय राव.